भारतात एकेकाळी सोन्याचा धूर निघायचा असं बोललं जातं. मात्र कधी कधी हे वाक्य खरं ठरल्याची जाणीवही काही घटनांमधून होते. कारण गुजरातच्या नवसारी जिल्ह्यातल्या बिलीमोरा येथील एका पडीक असणाऱ्या जुन्या घराचे पाडकाम सुरू होते आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुजरातच्या बिलीमोरा येथील एका जुन्या घराचे पाडकाम करत असताना बांधकाम मजुरांना मोठं घबाड सापडलं. त्या मजुरांनी सापडलेल्या सोन्याच्या हंड्यातून 199 सोन्याची नाणी चोरली होती. त्या नाण्यांवर किंग जॉर्ज पंचम यांची प्रतिमा होती. या प्रकरणी 5 मजुरांना अटक केल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. येथील बाजार स्ट्रीटवरील NRI Havaben Baliya यांच्या जुन्या घरातून हा सोन्याचा खजिना आढळून आलाय. सध्या हवाबेन बलिया या युकेतील लिसेस्टर शहरात वास्तव्यास आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बलिया यांनी ठेकेदार सरफराज करादिया आणि मध्य प्रदेशातील रहिवासी असलेल्या 4 मजुरांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. नवसारी पोलीस अधीक्षक सुशील अगरवाल यांनी म्हटलंय की जुन्या घरातून सोन्याच्या शिक्क्यांची चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी घर मालकाकडून 21 ऑक्टोबर रोजी फिर्याद देण्यात आली. चोरी करण्यात आलेल्या सोन्याच्या शिक्क्यांची संख्या अद्याप नक्की सांगता येत नाहीये. दरम्यान हे सोन्याचे शिक्के 8 ग्रॅम वजनाचे असून 1922 सालचे आहेत. त्यावर किंग जॉर्ज पंचम यांचे छायाचित्र आहे. बाजारभावाप्रमाणे या सोन्याच्या शिक्क्यांची किंमत 92 लाख रुपये आहे. आरोपींविरुद्ध 406 आणि 114 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी घराचे पाडकाम करताना सापडलेल्या सोन्याच्या दागिन्यातून शिक्के चोरल्याचं कबूल केलं. तर वलसाड येथील ठेकेदारालाही पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी सोन्याच्या शिक्क्यांमध्ये हिस्सेदारी घेतल्याचं आरोपींनी अलीराजपूरमधील सोंडबा पोलिसांना तपासावेळी सांगितले होते. सध्या पोलिसांनी जप्त केलेल्या सोन्याचे शिक्के न्यायालयाच्या ताब्यात दिले. न्यायालयाच्या निर्णयानंतरच हे शिक्के सरकारला किंवा घर मालकाला देण्यात येतील असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.